Daithna गावातील लोकांना लातूर डेपोच्या बस सेवेचा त्रास होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करूनही लातूर डेपोच्या बस गाड्या दैठना थांब्यावर थांबत नाहीत. दैठना हे गाव महामार्गावर असल्याने येथून शाळा, कॉलेज आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जाणाऱ्यांची मोठी गर्दी असते. पण बस गाड्या थांबत नसल्याने विद्यार्थ्यांना आणि इतरांना त्रास होत आहे. लातूर डेपोच्या अधिकाऱ्यांना लेखी आश्वासन दिले होते की दैठना हा थांबा असून लातूर डेपोच्या प्रत्येक गाडी या थांब्यावर थांबेल, पण तसे होत नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी आज येणाऱ्या सर्व गाड्या रोखून धरल्या होत्या व ड्रायव्हर यांना जाब विचारला होता. तर लवकरात लवकर आश्वासनाची अंमलबजावणी करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी मुंजा लाड, DLP news, Daithna.